नमस्कार मित्रांनो, आज सहा डिसेंबर फेंजल चक्रीवादळाच्या प्रभावामुळे राज्यात पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. आजही राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका तर काही भागांमध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. मागील दोन दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. काही ठिकाणी हलका पाऊस झालेला आहे तर काही भागामध्ये मध्यम पाऊस देखील बघायला मिळाला. त्यातली त्यातच मित्रांनो, या ढगाळ वातावरणामुळे किमान तापमानाचा जो काही पारा आहे तो वाढल्यामुळे थंडी बहुतांश भागामध्ये नाहीशी झाली आहे. काही ठिकाणी उकाडा देखील जाणवला आहे. आजही महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये काही काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका पाऊस तर काही भागामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. फेंजल चक्रीवादळ मागील तीन चार दिवसापासून बंगालच्या उपसागरामधून हे थेट अरबी समुद्राकडे गेले आणि अरबी समुद्रामध्ये आल्यानंतर याची पुन्हा कमी दाबात रूपांतर होऊन हे वादळ जे आहे हे पश्चिमेकडे सरकत असताना हे उ विरून जाण्याची शक्यता आहे किंवा नाहीसे होताना बघायला मिळाले. तर आज मित्रांनो सहा डिसेंबर पूर्णतः फेंजल चक्रीवादळ जे आहे ते नाहीसे झालेले आहे. एकदम कमी प्रमाणात हवेची चक्राकार स्थितीच्या रूपात आपल्याला हे बघायला मिळत आहे खोल अरबी समुद्रामध्ये. याचा प्रभाव आजही महाराष्ट्रात काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. आजही महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये सकाळपासूनच पावसाची शक्यता किंवा सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहील. त्यामध्ये दक्षिण पट्ट्यामध्ये सांगली तसेच इकडं कोडोली, कोल्हापूर, कराड, विटा या परिसरामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलका पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता. एकदम कडेचा दक्षिण भाग, सांगलीचा दक्षिण भाग, जत आसपासचा परिसर या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. सोलापूर, सोलापूरचा दक्षिण भाग, पंढरपूर, पंढरपूरचा आसपासचा परिसर, एकदम कडेचा दक्षिण भाग, कर्नाटक लगतचा परिसर या परिसरामध्ये देखील सकाळपासूनच पाव वातावरणात बदल राहील. काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो लातूर तसेच इकडं म अमरावती विभागातील काही परिसर, नांदेड, त्याचबरोबर नागपूर विभागातील दक्षिण भाग, गडचिरोली, चंद्रपूर वगैरे या परिसरामध्ये तुरळक भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी ढगाळ वातावरणासह बघायला मिळू शकतात. या व्यतिरिक्त मित्रांनो छत्रपती संभाजीनगर म्हणजेच मराठवाड्यात देखील जालना, परभणी या भागांमध्ये देखील तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये हलका पाऊस होऊ शकतो. नांदेडच्या आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. तुरळक भागामध्ये या परिसरामध्ये पावसाची शक्यता. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण सकाळपासून बघायला मिळू शकते. दुपारनंतर पुन्हा वातावरणात जो आहे तो बदल होण्याची शक्यता आहे.
त्यामध्ये दुपारनंतर दक्षिण परिसरामध्ये जसं की मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव तसेच नागपूर विभागातील काही काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये अधूनमधून काही काही ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पावसाची शक्यता दुपारनंतर या परिसरामध्ये कमी आहे. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये देखील काहीसं ढगाळ वातावरण फक्त काही ठिकाणी बघायला मिळू शकते. पावसाचा जोर किंवा पावसाची शक्यता या परिसरामध्ये नाहीच्या बरोबर. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जे काही पावसाचे वातावरण आहे हे हळूहळू कमी होत जाईल. सात डिसेंबरला देखील काही काही ठिकाणी पावसाचा अंदाज असणार आहे. याविषयी डिटेल अपडेट आपण सात तारखेच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये देऊच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.